नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ज्या महिला anganvadi सेविका ऑलरेडी आहे तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे. आगामी 2 महिन्यामध्ये मित्रांनो म्हणजे anganvadi सेविकेसाठी अंतर्गत भरती होणारी anganwadi सुपरवायझरची भरती असणार आहे. यामध्ये 520 पदाची भरती येणार आहे आणि अंतर्गत भरती असणार आहे. तर या भरतीसाठी पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अनुभव किती असणार, अभ्यासक्रम काय असणार, जाहिरात कधी येणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, anganwadi सुपरवायझर पद हे अतिशय महत्त्वाचं आणि मानाचं पद मानलं जातं anganvadi सेविकेसाठी. तर सर्वप्रथम जर तुम्हाला anganvadi सेविकामध्ये सुपरवायझर या पदावर जर जायचं असेल तर तुम्हाला आता या ठिकाणी परीक्षा द्यावी लागणार आहे. ही परीक्षासुद्धा महत्त्वाची असणार आहे. यामध्ये अभ्यासक्रम काय असणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु सर्वप्रथम जे ठरतं ते म्हणजे तुमची पात्रता. आता जर तुम्ही या ठिकाणी anganvadi सेविका असाल, मात्र तुमचं जर ग्रॅज्युएशन जर असेल तर तुम्ही अंतर्गत जी काय भरती येणार आहे 520 पदाची, ही जून जुलैमध्ये भरती येणार आहे. तर या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये एनी डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं, समाजशास्त्रामध्ये डिग्री असेल तरीसुद्धा चालते. त्याच्यानंतर जर तुमचा होम सायन्स जर असेल त्याच्यामध्ये सुद्धा चालते, किंवा बालपोषण आहार यावर आधारित तुमची डिग्री असेल तर हे सुद्धा चालते. मात्र तुमचा अनुभव असणार आहे तर अनुभव हा 10 वर्षाचा असणार आहे. अनुभव हा 10 वर्षाचा या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. परंतु अनुभवामध्ये मित्रांनो या ठिकाणी चेंज होण्याची शक्यता दाट आहे. 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी अशी मागणी केली जाते की 5 वर्षाचा अनुभव ग्राह्य धरला जावा. त्यामुळे एक शक्यता आहे की 5 वर्ष जर तुम्ही anganvadi सेविका काम केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी चान्स भेटू शकतो. आता तुम्हाला अनुभव हे 10 वर्षाचा असणे जुन्या जाहिरातीनुसार आहे, परंतु 5 वर्षाचा अनुभव असणं तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे. जर तुमचा 5 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही आत्तापासून चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. 5 वर्षावरील सर्वांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, कारण की ज्याचं anganvadi सेविका हा 5 वर्षाचा कालावधी झाला असेल तर ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता वयोमर्यादा काय असणार आहे? पहा, वयोमर्यादा या ठिकाणी असणार आहे 45 वर्षाची. 45 वर्षे जर तुम्ही anganvadi सेविका असाल आणि जर 45 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि सुपरवायझर या पदाला तुम्ही या ठिकाणी नक्की यश मिळवू शकता. त्यासाठी तुमचा बऱ्यापैकी अभ्यास आजपासून जरी केला तरीसुद्धा होऊ शकतो. बेसिक स्वरूपाच्या कन्सेप्ट तुम्हाला जास्त विचारले जातात. आता तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे तर सर्वप्रथम तुम्हाला मराठीचे 20 क्वेश्चन विचारले जातील, इंग्लिशचे तुम्हाला 10 क्वेश्चन विचारले जातील, त्याच्यानंतर GKचे तुम्हाला 20 क्वेश्चन विचारले जातील, गणित बुद्धिमत्तेचे 20 क्वेश्चन विचारले जातील आणि राहिलेले प्रश्न तुम्हाला बालपोषण आहार व तुमच्या पदाशी संबंधित रिलेटेड प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्याचीसुद्धा आपण एक सिरीज चालू करणार आहोत, जे की तुमची मराठी असेल, इंग्लिश असेल, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता असेल आणि तुमची जे काही महत्त्वाचं ICD जे काही तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील, बालपोषण आहार असेल, त्याच्यानंतर गरोदर माता संबंधी क्वेश्चन असतील, त्याच्यानंतर बालकाचं वाढ व विकास यावर आधारित तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात, तीसुद्धा आपण सिरीज चालू करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट, आता तुमची जाहिरात कधी येणार तर 520 पदाची जाहिरात आहे. गव्हर्नमेंटने याची माहितीसुद्धा मागील सुरू केलेली आहे, कारण की आता मधल्या काळामध्ये anganvadi सेविका बऱ्या काही रिटायर झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आणि anganvadi जे काय तर महाराष्ट्र राज्यामध्ये अंगणवाडीसुद्धा वाढलेले आहेत, त्यामुळे anganvadi सेविका आणि अंतर्गत GK supervisor या पदाची भरती मोठ्या प्रमाणावर केली जाणार आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला 100% याचा फायदा होणार आहे. जर तुम्ही anganvadi सेविका असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की सुपरवायझर या पदासाठी तयारी करू शकता. चांगल्या प्रकारे पद आहे आणि चांगलं पेमेंटसुद्धा याला असणार आहे. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.